शेतकरी मित्रांनो, अवकाळी पावसासंदर्भात एक सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. 8 मे ते 14 मे दरम्यान राज्यात पुन्हा एकदा हवामान खात्याने जोरदार अवकाळी पावसाचा इशारा दिला आहे. या दरम्यान महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मोठा पाऊस तसेच गारपीट देखील होण्याची शक्यता असणार आहे. तर जाणून घेऊया सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. तर मित्रांनो, मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर आणि अहमदनगरच्या सर्वत्र परिसरामध्ये 8 मे नंतर आणि 14 मेपर्यंत राज्यात जोरदार पाऊस होईल असा इशारा आहे. तसेच खानदेशात देखील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव आणि मनमाडच्या परिसरामध्ये पुढील 8 दिवस पावसाचा जोर वाढलेला पाहायला मिळेल. मात्र हा पाऊस 8 मे नंतर सुरू झालेला पाहायला मिळेल. तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या सर्वत्र परिसराला विजांच्या कडकडाटासह पावसाचा इशारा 8, 9, 10 आणि 11, 12 मे दरम्यान देण्यात आला आहे. कोकणपट्ट्यात पाहिले असता मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडीच्या सर्वत्र परिसरामध्ये मोठा मुसळधार पाऊस होईल असा इशारा हवामान खात्याचा आहे. तसेच विदर्भातील अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा तसेच नागपूरच्या परिसरात ढगाळ वातावरणासह भाग बदलत काही परिसरामध्ये जोरदार पाऊस तर काही परिसरामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस 8 मे ते 14 मे दरम्यान झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा, व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.